नमस्कार या क्षणाची सर्वात मोठी बातमी मराठा आंदोलक मनोज जरंगे पाटील यांनी भाजप नेते व केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना शेवटचा कडक इशारा दिला असून राणेवरती संताप व्यक्त केला आहे नेमका यावेळी जरंगे पाटील काय बोलले पाहूया मला आणखी त्यांना सुट्टी द्यायची कारण मला सुद्धा काही मर्यादा मी कदा लागेल मी सोडणार नाही कारण मला सुद्धा मर्यादा आहे तुम्हाला का काय बोललो आम्ही चला काय बोलतो तुम्हाला नारायण राणे साहेब या शब्दाबद्दल माझ्या तो प्रवेश आहे का अरे बाबा नरेंद्र मोदी साहेबाला सुद्धा स्वाभिमान दिशेचा कारण त्यांनी दोन भाषणात असं बोललेले ती उदाहरणार्थ जर आम्ही त्यांना बोलला तुम्ही तुम्ही आता छाती बोलता मराठा मराठा मी तर मराठा कोण बोललो आमचं कोण पाहिजे तुमचा काय समजाल त्याचे कोण बोलले त्याचे पण बोलाय काय समज तुम्हाला बोलला आम्ही काही तुमच्याबद्दल काही शब्द काढला तुम्ही कोणत्या तरी वाढणार त्यांची ती काही तुम्ही कोण अरे त्यांना जर स्वाभिमान ते त्यांच्या भाषणात म्हणले ओबीसीच्या बद्दल तुम्ही तर मग मराठा म्हणून आरक्षण पाहिजे म्हणता मला स्वतःला मग मान्यता मराठीच बोलून बोलू मग तुम्हाला तो सगळं मार पाहिजे होता आमच्या बाजूला बोलायचं तुम्ही एकटंच काय काय तिरशीराव राहून गेले लावून गेले काय मग तुम्ही काही मर्यादा येतात मी तुमच्याबद्दल काही तुम्हाला मानतो मानतोय म्हणून मी बोलले नाही मी तुम्ही पुढं माझी शेवटची विनंती आता निलेश राणे साहेब त्यांना मी समजून सांगा दुसऱ्या बारे मी सोडलीत नसतो मी मी बघणारच नाही मग कोण आहे काय त्यांचं वय मी त्यांचा आदर करतोय मोठ्या किमतीचा माणूस आहे आपल्यासारखे झाले अकराचा तोंडाचा शब्द त्यांना डागला होईल मग भावना समजून समजून घ्या नसताना पुरा पानवंतरा करीत असतो सोडी तर नसतो कारण त्यांना आम्ही काहीही बोललेलो नाही नसता त्यांचं झाले पाच वेळेस पाच वेळेस आम्ही त्यांना सांगितले की तुम्ही बोलू नका पण त्यांना काय दम निघत नाही त्याच्यामुळे शेवटची संधी आणि ती निलेश राणी साहेबांना मुद्दा म्हणून सांगतोय मी की तुम्ही त्यांना सांगा कारण आपल्या क्षमता आता ऐकून घेणार ते उद्या जरी बोलले तरी सोडणार नाही हो आणि ते एक घटेने बोलले तरी नाही शिवाय आणि त्यांची जेणे तयारी असते ना खेटायची तिने खेटायची तयारी मग आपल्याला हा ते जर मला म्हणत असले मराठ्यांची मराठ्यांची दा टाकायचे मला चॅलेंज देत असले ना ते जर मला चॅलेंज देत असले ना तर मग मी बिले ना आणि आणि जवळपास त्यांना बऱ्याच जणांना माहिती हा त्यांना बी आहे मग मी काय मी बी मारायचे ना मग पण आपल्या तर आपल्याला अपमान नाही करायचं म्हणून मी आता बरोबर बसलेलो आम्ही तिसऱ्याला बोललो तुम्ही लगेच मध्येच बोलायचं तुम्हाला कोणी सांगितलं तुम्हाला कोणी बोलायला सांगितलं आम्ही तुमच्या एक शब्द तुम्हाला जर जातीचा एवढा स्वाभिमान आहे तर आम्ही जाती कोण बोलतो त्या टायमाला तुम्ही आमचं पण बोलायला पाहिजे आम्ही तिसऱ्याला बोललं की मधीच घेतलं की आणि तुम्ही काय ठेका घेतला का आणि तुम्ही मध्ये पडाल तुम्ही गुंड आहेत आणि इथं सामान्य मराठी समजेल काय तुम्ही विरोधात तुम्ही झालाच नाही पाहिजे एवढा मोठा उंचीचा नेता आहे महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा मराठ्यांचा उंचीचा नेता आहे आणि तुम्हाला नाही बोलून जात आहे तुम्ही तुम्हाला बोललं तर ठीक आहे आणि होणार पळून नाटक उपोषण चार दिवस करून बघा कुंकु कुंकुण हवा निघल ना मग कळत तर मित्रांनो एकंदरीत मी काँग्रेस पक्षाचा विधानसभा मी आज काँग्रेस पक्षाच्या